महाराष्ट्रातील विविध वकील संघटना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टच्या मागणीसाठी आक्रमक झाल्यात. त्यांच्याच एका सहकारी दाम्पत्याच्या हत्येमुळे त्यांनी ही मागणी लावून धरली आहे. मागणी मान्य होत नाही तोवर आंदोलनाचा पवित्रा संघटनांनी घेतलाय. पाहूया काय आहे त्यांची मागणी. हादरवून सोडणाऱ्या वकील दाम्पत्याच्या दुर्दैवी हत्येविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
महाराष्ट्रभरातल्या वकिलांच्या संघटना आक्रमक झाल्यात. सरकारनं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा या मागणीसाठी त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
सार सारखे सतत सतत हल्ले होत आहेत. या दृष्टीने वकिलांना प्रोटेक्शन असावं म्हणून एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट करावा असं सर्व वकिलांची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे.
हा जो राहुरी तालुक्यात आढाव दाम्पत्यावर जो खुनी हल्ला करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्या खुनासंदर्भाचा तर खुनाचा तर आम्ही निषेध नोंदवतच आहोत, परंतु ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन हे आमचं कायम साखळी पद्धतीने चालू असणार आहे. आणि
आंदोलनासाठी आम्ही बसणार आहोत आणि जोपर्यंत हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होत नाही, महाराष्ट्र सरकार जोपर्यंत तो कायदा आणत नाही, तोपर्यंत हे धरणे आंदोलन जे आहे ते साखळी पद्धतीने चालू राहणार आहे.
पक्षकाराला न्याय मिळवून देण्यासाठी न्याय मंदिरात झगडणारे हे वकील सुरक्षेची हमी मिळावी या उद्देशानं आक्रमक झालेत. कारण अहमदनगरच्या राहुरीत त्यांच्या सहकारी दाम्पत्याची निर्घृण हत्या झाली आहे.
राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या दाम्पत्याला पाच लाख रुपयाच्या खंडणीसाठी त्यांचा खून करण्यात आला. चेहऱ्यावरती प्लास्टिक पिशवी घालून गुदमरून त्यांचा खून करण्यात आला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी एका विहिरीमध्ये एका साडीला दगड बांधून या दाम्पत्याला विहिरीमध्ये फेकून देण्यात आले होते. दरम्यान सीसीटीव्ही तसेच तांत्रिकदृष्ट्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करत यातील मुख्य आरोपी दुशिंग याला अटक केली आणि त्यानंतर या तपासाचा संपूर्ण उलगडा झाला.
कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तत्काळ तपासाला सुरुवात केली. दोघांकडे असलेल्या केसेस आणि अशिलांची माहिती घेण्यात आली. परिसरातील सीसीटीव्ही तपासायला सुरुवात केली. त्या सीसीटीव्हीमधील एका कारनं पोलिसांचं लक्ष वेधलं. त्यांच्या हाती तपासाचा अचूक धागा लागला होता. या धाग्याला पकडून पोलिसांनी सराईत गुन्हेगार किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग याला अटक केली. चौकशी दरम्यान त्यानं जे काही सांगितलं ते ऐकून पोलीसही हादरले. आधीच्या गुन्ह्याचं वकीलपत्र असलेल्या या वकील दाम्पत्याची खंडणीसाठी त्यानं साथीदारांसह अत्यंत निर्दयीपणे हत्या केल्याची कबुली दिली. श्वास गुदमरून मृत्यू होईपर्यंत त्यांचं डोकं प्लास्टिकच्या पिशवीत त्यानं दाबलं होतं.
राहुरी कोर्टात कामकाज करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत जाधव व मनीषा राजाराम जाधव ते परत न आल्यामुळे राहुरी पोलीस स्टेशनला नातेवाईकांनी त्यांची मिसिंगची कंप्लेंट दाखल केलेली होती. एल सी बीचे तीन पथक तयार करण्यात आलेले होते. मृत्यू घडून आल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उंबरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील चार आरोपितांना, पाच आरोपितांपैकी चार आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून फरार आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.
आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार तत्काळ त्या विहिरीकडे धाव घेतली, ज्या विहिरीत आढाव दाम्पत्याचे मृतदेह टाकले होते. त्यांचे मृतदेह ताब्यात घेऊन पाच आरोपींना बेड्या ठोकून गुन्ह्याची उकल केली. न्याय मिळवून देण्यासाठी लढणाऱ्या या गुंडांचा आता कसा न्याय होतो याकडे वकील संघटनांसह महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अहमदनगरहून उमेर सय्यदसह रशीद इनामदार, pudhari news.